परंतु मला सुद्धा उत्सुकता आहे की तुमच्यासाठी काहीतरी आपण शिदुरी आणलेली उघडली पाहिजे, तुमच्याशी संवाद साधला पाहिजे. हा मुलगा गॉगल घालत होता, काढत होता, कुणाकडे बघत होता मला माहीत नाही, परंतु मी थोड्या वेळासाठी समजले की तो माझ्याकडेच बघत होता. असो, आपल्याला कुणीतरी काळा गॉगल घालून बघणारं या देवणी तालुक्यात आहे, याचा एक मनस्वी आनंद मला या ठिकाणी होतोय. आम्हाला तसं महाविद्यालयीन जीवनामध्ये कोणी गॉगल घालून कोणी पाहिलं नाही, चला कुठल्या मुलानं तरी पाहिलं याचा एक आनंद आहे. विशेषत्वानं मित्र, हे बारावीचं जे वर्ष आहे ते अत्यंत महत्त्वाचं वर्ष असतं. हे आपल्याला अगदी दहावीला आल्यापासून आपण ऐकतोय की दहावीला ज्यावेळेला उन्हाळीचे उन्हाळी क्लासेस सुरू होतात तेव्हापासून दहावीचं वर्ष आहे, दहावीचं वर्ष आहे आणि बारावीचं वर्ष आहे, बारावीचं वर्ष आहे.